नाशिक रोड पोलिसांनी महापालिकेच्या मदतीने वाईन शॉप, बियर बार धंदेवाल्यांनी केलेल्या अतिक्रमणावर केली बेधडक कारवाई. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्यासह सर्व पोलीस अ, पोलीस पाऊसफाटा, नाशिक रोड येथील सुभाष रोड, वितगाव आदी परिसरात वाईन शॉप, मद्य विक्रेते यांनी केलेले अतिक्रमण आणि त्याद्वारे चालणारे अवैध धंदे आणि त्यातून निर्माण होणारी गुन्हेगारी यांचा बिमोड नाशिक रोड पोलीस आणि मनपा कर्मचाऱ्यांनी एकत्र येत नाशिक रोडमध्ये धडाकेबाज कारवाई राबवली आहे.
आज नाशिक रोड पोलीस स्टेशन परिसरामध्ये जे अवैध स्ट्रक्चर्स आहे ते काढण्याची कारवाई सुरू आहे. त्यासाठी पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे आयुक्तालय स्तरावरून मिळालेला बंदोबस्त आणि मनपा यांच्याकडनं त्यांचे कर्मचारी असा सर्व फौजफाटा हा अनधिकृत जी काही स्ट्रक्चर्स आहे ते काढण्यासाठी आज कारवाई करतो आहे. त्या अनुषंगाने आतापर्यंत नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरामध्ये ज्या अवैध टपऱ्या आहेत, त्याचप्रमाणे अवैध स्ट्रक्चर्स आहेत, ते काढण्याचे काम सुरू आहे.
सदरच्या कारवाईने गुन्हेगारांसह अवैध धंदेवाले आणि ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे अशा लोकांना धडकी भरली आहे. या कारवाईने परिसरातील नागरिकांनी नाशिक रोड पोलिसांसह महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचे आभार मानले. N C N news, Nashik.